शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी. आज दिनांक पंधरा जून दोन हजार पंचवीसचा हा व्हिडिओ आहे. डबल बाट केशर आंबा रोप जर म्हटलं तर एकदम फ्रेश रोप असते. रोप आता जे आहे ते तिसऱ्या स्टेजला रोप आहे. अशा प्रकारे डबल बाट महाराष्ट्रात सर्व ठिकाणी दोनशे रुपयाला रोप घरपोच येते. रोपाचं वैशिष्ट्य म्हणजे हे रोप जमिनीत लागले की झपाट्यानं वाढणार. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंबा का लावायचा ह्याबद्दल माहिती घेणार आहोत. केशर आंबा म्हटलं तर हा प्युअर कोकणातील ओरिजिनल केशर आंबा आहे. रोप लावल्यापासून आपल्याला येणाऱ्या एकच वर्षात उत्पादन घेता येतं. अशा प्रकारचे लातूरसाठी लोडिंग आहे. धीरज पाटील म्हणून आंबा बागायतदार आहेत. चौथी गाडी साहेबांची चाललेली आहे लातूरसाठी. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. साहेबांचं उजनीमध्ये शेत आहे आणि चौथी गाडी केशर आंब्याची ही आज लोडिंग होत्या. धीरज पाटील साहेब बघू शकतो आपण. आता जी थप्पी मारण्याची पद्धत आहे बघू शकतोय. केशर आंबा जर म्हटलं तर शेतकरी बंधू जमिनीमध्ये लावल्यानंतर एकच वर्षात उत्पादन म्हणजे चालू येणाऱ्या वर्षातच उत्पादन होतं. डबल बाट असल्यामुळे दोन घोड्याची ताकद, दोन एच पी असं जे म्हणतो आपण, म्हणजे जमिनीत लागल्यानंतर झपाट्यानं वाढ होणारं झाड.
काय झालं?
आता ही जी रोपं आहेत ही रोपं जमिनीत लागल्यानंतर फास्ट वाढतात आणि आपल्याला उत्पादन घेता येतं. हे रोप भरू नका. आता गाडी भरताना मी स्वतः असल्यामुळं जे रोप खराब वाटते ते रोप बाजूला करतोय. याचं शास्त्रीय कारण म्हणजे रोप योग्य नाही वाटलं तर जाग्यावरती मी रोप काढलं जाते, बघू शकतोय.
ते पण खराब आहे, ते काढलंय बाजूला.
तर रोपं आता जमिनीत लावल्यानंतर आपल्याला उत्पादन घेता येतं. अशा प्रकारचा हा केशर आंबा डबल बाट पाच किलोच्या बॅगमध्ये दोनशे रुपयाला पोहोच होतोय. केशर आंबा का लावायचा तर केशर आंबा उत्पादन हे आपल्याला प्रत्येक वर्षी येत असतं आणि ओरिजिनल कोकणातील केशर आंबा आहे.
थांबा थांबा जरा.
बाई लोक बाजूच्या. तर केशर आंबा म्हटलं तर जमिनीमध्ये लागल्यानंतर झपाट्यानं वाढ होते आणि आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन येतं. आतला गर हा कोकणातील केशर आंब्याचा भगवी असतो आणि वरती केसरी कलर येतो. गुजरातचा किंवा आपण कर्नाटकचा केशर घेतला तर तो अंड्यासारखा पिवळ्या कलरमध्ये निघतो, चवीला पानचट निघतो. तर केशर आंबा हा आपल्याला गोडीला चांगला असल्यामुळं आणि आंबा लवकर बाजारात येतो आहे, त्यामुळे आपल्याला उत्पादन जो दर आहे तो चांगला मिळतो आहे. अशा प्रकारची थप्पी लावली जाते. धीरज पाटील साहेब लातूरसाठी आपल्याकडे पाच वर्षापर्यंत सर्व फळझाडे मिळतात, बाहेर लोक देतो.
एकशे चौसष्ट.
अशी खात्रीची रोपं मिळण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ माझ्या साध्या सरळ सोप्या भाषेत असतात.
लागवड करताना आपल्याला खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट टाकायचं आहे. पिशवी पाडून रोप लावायचं आहे. दुसऱ्या आणि सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट बावीस इंची आळवणी द्यायची आहे. एक महिन्यात त्याला डी ए पी पन्नास ग्रॅम देऊन एक फुटाचं गोल सर्कल करून मातीची भर लावायची आहे आणि फवारणी करताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी करायचं आहे. आता आंब्याला ताण देताना ही झाडं आता ह्या वर्षी आपण जूनच्या पंधरा तारखेला लागवड करतो आहे, पण येणाऱ्या एकच वर्षात म्हणजे चालू वर्षात आपल्याला उत्पादन घ्यायचं आहे. तर त्या शेतकरी बंधूंनी झाडाला पाणी देताना सप्टेंबरमध्ये गॅप ठेवायचा आहे, जेणेकरून पाणी कमी मिळालं की झाडाला मोहर जो आहे तो लवकर येण्यास मदत होते. त्याच्या पुढील वर्षी आपण कल्टार हे औषध वापरणार आहे. एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टला साधारण आता ही झाडं दोन वर्षाची होतात त्यावेळी जमिनीत लागून दुसरं वर्ष चालू होतं आहे, त्याला अर्धा मिली एक लिटर पाण्याला ह्युमिक ॲसिड घेऊन झाडापासून एक फूट सर्कल करायचं आहे. सर्कलमध्ये आपण औषध वापरून एक लिटर पाणी ओतून खोडावरती एक फुटापर्यंत खोड भिजवायचं आहे आणि फवारणी करायची आहे. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर केशर आंबा आपल्याला बाजारात लवकर आणता येतो. आणि व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. चॅनलला सबस्क्राईब करायचं, लाईक करायचं, शेअर करायचं. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा. आपल्याकडे केशर, हापूस, तोतापुरी, दशेरी, लंगडा, मलिका, सिंधू, रत्ना, आम्रपाली, नीलम, सुवर्णरेखा या सर्व जाती मिळतात. त्याचबरोबर इतर फळझाडे चिंच असेल पाच वर्षापर्यंत मिळते. त्याचबरोबर आवळा असेल, नरेंद्र सात, नरेंद्र चार, लिंबू, साई सरबती, मार्केट लिंबू सर्व रोपं मिळतात. सर्व रोपं मिळतात. ए ते रोप निघाल. बघू शकतोय, नजर एवढी हे असते की जे खराब रोप वाटतं ते स्वतः बाजूला करतोय आपण.
तिने उचललं बा आपलं मग.
खात्रीशी रोपावरच आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. चॅनलवरती जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी जे समाधान मिळतं व्हिडिओ पाहिल्यानंतर त्यांना, त्यासाठी शेतकरी बंधूंना अनेकदा मी शुभेच्छा देतो की कमी दिवसामध्ये आपला चॅनल जो एवढा फास्ट चाललेला आहे, आज एवढे आपल्या व्हिडिओला व्ह्यूज मिळतात, सबस्क्राईब एवढे आहेत, तर असेच कंटिन्यू वाढत राहावेत, कारण जेणेकरून व्हिडिओ माझे साध्या सरळ सोप्या भाषेत असतात आणि लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन असतं. लातूरसाठी लोडिंगचे पाहतोय आपण धीरज पाटील साहेब, चौथी गाडी ह्या सीझनमधली त्यांची आहे. आंबा बागायतदार आहेत आणि साहेब डायरेक्ट पेमेंट भरतात, गाडी मागवतात. अशा प्रकारचे सर्व व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.